खाली या, खाली या. हमारा हक्क मांगते, हमारा हक्क मांगते. कितना दमन में तेरे, अरे कितना दमन में तेरे. अरे शिक्षण आमच्या हक्काचं.
विद्यार्थ्यांना डांबून ठेवले. ते काय ते कुठे आहे?
आतमध्ये एकशे साठ विद्यार्थी आतमध्ये डांबून ठेवण्यात आलेले आहेत.
विद्यार्थ्यांना कशाला बाहेर काढताय?
कोणी कोणी अधिकार दिला महाविद्यालय एकशे साठ विद्यार्थी आत डांबून ठेवायचा?
विद्यार्थ्यांना
नाही, नाही, हे कुठल्या प्रकारचं संविधानिक आहे तुम्ही सांगा आम्हाला की ते आतमध्ये बसले त्यांना डांबून ठेवलंय.
हे काय बरोबर नाही. गेट पासून मॅडमची केबिन आहे ना, शंभर मीटर पण नसेल, शंभर मीटर दहा पावलाचा रस्ता आहे. मॅडमला जर इतका आवाज, डायरेक्टर मॅडम खाली या.
I M D R कॉलेजमध्ये पी जी डी एम नावाचा एक कोर्स चालतो. या कोर्समध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची बॅकलॉगची फी ही प्रत्येक विषयाला एक हजार रुपये अशी केलेली आहे, जी की घेतली नाही पाहिजे. आणि या विषयाला धरून आम्ही इथे आंदोलन करायला इथे आज आलेलो आहोत. यापूर्वी चर्चा, पर्चा आणि मोर्चा अशा तिन्ही गोष्टींवरती आम्ही काम करतो. त्याचप्रमाणे चर्चा केली, मॅडमनी चर्चा करणं टाळलं. जेव्हा आम्ही पर्चा घेऊन निवेदन घेऊन मॅडमकडे गेलो तेव्हा मॅडमनी आमचं निवेदन फाडून टाकलं आणि हा विषय होणार नाही, मुलांना काही हो मुलांना त्यांचा हक्क मिळणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. आता याच विषयाला धरून आज आम्ही इथे गेले अर्धा तास झाले आंदोलन करतोय, पण तरीही कुठल्याही विद्यार्थी विद्यार्थ्याची काळजी नसताना इथे मॅडम आलेल्या नाही आहेत. या विरोधात आम्ही मॅडमच्या विरोधात इथे आंदोलन करतोय आणि आमची अशी मागणी आहे की मॅडमनी तात्काळ इथे यावं आणि विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात.
किसमें दम, हर जोर जुल्म की टक्कर में.
विद्यार्थी परिषदेच्या वतीनं नियमितपणे महाविद्यालयाला निवेदनं दिली गेली की बॅकलॉगची फी जी आधी शून्य रुपये होती ती त्यांनी वाढवून एक हजार रुपये केली आहे पर सब्जेक्ट. आपण वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा मॅडमनी कुठल्याही प्रकारचा सकारात्मक रिस्पॉन्स दिला नाही. आपण गेलेलो, आपलं निवेदन फाडण्याचं काम देखील मॅडमनं केलं. तर अशा या प्रशासनाविरोधात आज आपण पुंगी बजाव आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आपण गेली अर्धा ते पाऊण तास झालं इथं आपण विद्यार्थी इथं आंदोलनासाठी बसलेले आहेत. विद्यार्थ्यांबद्दल कुठलीही काळजी नसलेल्या या ज्या डायरेक्टर मॅडम आहेत त्या कुठेही त्या आंदोलनाची दखल घ्यायला आलेल्या नाही आहेत. विद्यार्थ्यांच्या मागण्या ऐकून घेतल्यासाठी आलेल्या नाहीत. पण आमची ठाम भूमिका आहे की जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोवर विद्यार्थी परिषदेतून उठणार नाही आहे.
Which is accredited by National Board of Accreditation. हमेशा से चार साल में सिर्फ twenty twenty one.